परिसर नाही, निसर्गरम्य परिसर जर पाहिला तर त्यांची पासून प्रेरणा घ्यावी अशा गोष्टी आहेत की त्यांना जनतेविषयी त्यांनी हिमाचलमध्ये, चीनमध्ये, कैलास मानसरोवर पूर्ण यात्रा केलेल्या आहेत आणि त्या यात्रेतून त्यांना दिसून आलं की औषधी वनस्पती लोक वापरतात पण त्याचं पुन्हा पुनर्रोपण करत नाही. वनस्पतीची फळं पानं तोडतात किंवा वनस्पती मुळापासून सग मुळापासून सगळं काढतात. तसंच ना ज्या औषधी उपयुक्त वनस्पती आहेत त्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत.
नाम
त्यासाठी त्यांना एक कल्पना सुचली की आपण ह्या भांगसी माता गडावरून जे येणारं पाणी आहे ते पाण्याच्यासाठी त्यांनी मोठे मोठे शेत शेततळे तयार केले, त्याच्यामध्ये करोड लिटरचं पाणी त्यांनी साठवलेलं आहे. चिकूची बाग लावलेली आहे, आवळ्याची झाडं लावलेली आहेत आणि त्यांनी आता असा संकल्प केलेला आहे की आता मी इथून पुढे जे कार्य करणार आहे पक्ष्यांसाठी, प्राण्यासाठी, लोकांमध्ये प्रेरणा व्हावी की त्यांनी वृक्ष वृक्षाचं वृक्ष वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे जे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, बहुतेक तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे ना, तर हे पुन्हा नंदगिरीजी महाराज आहेत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी. हो.
तर यांच्यापासून प्रेरणा घेण्यासारखं भरपूर काही आहे. तर हे रुद्राक्षाचं झाड जे की दुर्मिळ आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळत नाही, बहुतेक कदाचित त्र्यंबकेश्वरला एक वृक्ष आढळतो जे की नेपाळमध्ये आणि मला वाटतं फक्त हिमाचल हिमालयामध्ये हे रुद्राक्षाची झाडं पाहायला थायलंडमध्ये. हां, तर त्यांनी फणसाची झाडं लावलेली आहेत. आता नवीन ते नर्सरी तयार करतायत, ज्या नर्सरीमध्ये विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींची रोपं तयार करून ते लोकांना प्रेरित करणार आहेत की अशा औषधी वनस्पतीची तुम्ही लागवड करा. ज्यापासून कोरोना काळामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की शेवटी लोकांना आयुर्वेदावरती यावं लागलं, च्यवनप्राश खाणे किंवा गुळवेल गुळवेलचा वापर किंवा आवळा आहे, कारण की इम्युनिटी वाढवण्यासाठी तुमची रोगप्रतिकारक क्षमता टिकवायची असेल तर तुम्हाला आयुर्वेदाशिवाय, निसर्गाशिवाय, पक्ष्यांशिवाय, प्राण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही असं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे.
पर्याय.
त्यानिमित्त नर्सरीसाठी त्यांनी आता पॉलिनेट हाऊस बनवत आहेत. ते इथे विविध प्रकारची औषधी वनस्पतीची लागवड करून ज्यांना कोणाला लागवड करायची असेल त्यांना त्यांचा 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 मानस आहे. आणि खास करून त्यांनी जेवढी झाडं लावलेली आहेत तिथं चिकूची आहेत, आम्ही आत्ता आवळ्याची पाहिली, फक्त पक्ष्यांसाठी आणि इथं राहणारे जे गुरुकुलमधली जे साडेतीनशे मुलं आहेत त्यांना जे सांभाळतात, त्यांना शिक्षण देतात, त्यांना.